मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातून सर्वात मोठी घडामोड सध्या आपल्या हातामध्ये आलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अगोदर सर्वात मोठा राजकीय भूकंप भाजप शिंदे सेनेतून येणाऱ्या एकोणीस नेत्यांची यादी सध्या आपल्या हातामध्ये लागली असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये या नेत्यांचा लवकरच जाहीर प्रवेश. मित्रांनो, कोण कोण आहेत ते राजकीय नेते, आमदार आहेत का मंत्री आहेत की उपनेते, या सह सविस्तर अपडेट पुढच्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्राचं राजकारण आता बदलू लागलं असून उद्धव ठाकरेंची मात्र देशाच्या राजकारणासह महाराष्ट्राच्या राजकारणात आता सगळ्यांनाच उणीव जाणवू लागली आहे. आणि यातच उद्धव ठाकरेंनी या नेत्यांशी संपर्क साधल्यामुळे आणि या नेत्यांनी देखील उद्धव ठाकरेंची साथ घातल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात याच्यापेक्षा मोठा भूकंप असू शकत नाही असे सध्या बोलले जात आहे. आणि या नेत्यांची यादी नेमकी कोण आहेत ते नेते यासह आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवरती येऊन पोहोचल्या आहेत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या. विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला जबरदस्त यश मिळाले. त्याच्या अगोदर झालेल्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला खूप मोठं यश मिळाले होते आणि आता नंबर येतोय महाविकास आघाडीचा यश मिळवण्यासाठी. याचसाठी उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कंबर कसल्याचं बोललं जात आहे. गेल्याच आठवड्यामध्ये महाराष्ट्रात एबीपी माझा यांनी घेतलेल्या महत्त्वाच्या सर्वेमध्ये असं म्हटलं आहे की त्यांचा प्रश्न असा होता की महाराष्ट्रात जर आता निवडणुका पार पडल्या तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोणाला सर्वात मोठं यश मिळेल. यामध्ये महाविकास आघाडीला सत्तेचाळीस टक्के मतं तर महायुतीला तब्बल तेहतीस टक्के मतं होती. म्हणजेच महाविकास आघाडी खूप पुढे गेल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतंय. पण मित्रांनो, प्रश्न येतो ई व्ही एमचा. हाच प्रश्न सध्या आपल्या श्रोत्यांना देखील सतावतोय, महाराष्ट्राला सतावतोय की प्रत्येक सर्वेमध्ये महाविकास आघाडी पुढे दाखवत होते आणि महायुती पाठीमागे दाखवत होते. प्रत्येक सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसह काँग्रेसचा मोठा विजय महाराष्ट्रामध्ये होईल अशी स्थिती असताना विधानसभेला चित्र अखेर का बदलले हा प्रश्न वेगळाच होता. परंतु त्यावरती आता मात्र चर्चा करण्याचा करण्यात अर्थ नाही. आता नव्या ताकदीनं आणि नव्या हिमतीनं आपण लढायचं आहे असे उद्धव ठाकरेंनी आदेश दिले आहेत आणि याच आदेशाचं पालन करत शिवसैनिक देखील मुंबईसह महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आता निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. मित्रांनो, त्या नेत्यांनी आता उद्धव ठाकरेंशी संपर्क करण्याचं ठरवलं असून आगामी निवडणुकीच्या तोंडावरती हा भव्य प्रवेश सोहळा देखील होऊ शकतोय. शरद पवारांनी काल आपलं मत मनोगत व्यक्त केल्याप्रमाणे भाजपसोबत मी जायला तयार नाही, मात्र एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यासोबत युतीला काही हरकत नाही, हे विधान देशाच्या राजकारणात सर्वात मोठं चर्चिलं गेलं. कारण की भाजपासोबत जर शरद पवार गेले तर भाजपाला लोकसभेमध्ये खूप मोठा फायदा होईल आणि त्यानंतर त्यांना कुणाचीही गरज भासणार नाही, हे शरद पवारांनी ओळखलं आणि भाजपसोबत कदापि जाणार नाही हे त्यांनी स्पष्ट केले. आगामी काळामध्ये देशाच्या राजकारणात खूप मोठी उलटफेर होणार आहे आणि या उलटफेरीमध्ये शरद पवार त्या बाजूने असतील अशा शक्यता देखील सध्या वर्तवल्या जात आहेत. मित्रांनो, ही होती महाराष्ट्राची वेगळी बाजू. आता दुसरी बाजू देखील आपण बघूया. विधानसभा निवडणुकांमध्ये बहुतांशरित्या शिंदेगटाचे सर्वच्या सर्व आमदार निवडून आणू अशी एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये ग्वाही दिली होती. एक जरी आमदार पडला तरी मी गुवाहाटीला मी दरेगावला जाईल, गावाला जाऊन बसेल, शेती करेल असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केले होते. परंतु त्या वक्तव्यांचा आता विचार करण्याची वेळ आली असून आता शिंदेगटातील जवळजवळ सोळा आमदारांचा पराभव विधानसभेला झाला आहे आणि पराभव झाल्याची झाल्यापैकी आमदार आणि ज्या आमदारांना आमदारकी देऊन देखील ते आमदार आता ठाकरेंशी संपर्कात असल्याचं आपणाला माहीत पडलंय. यामुळे पराभूत आमदारांची तर उद्धव ठाकरेंच्या बाजूने खूप मोठी दिशा आहे, परंतु सत्तेमध्ये राहून देखील काहीही न मिळत नसल्यामुळे आता भाजपला कंटाळून काही आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत देखील प्रवेश करू शकतात अशी देखील शक्यता आहे. या सगळ्या शक्यता पडताळून पाहिल्या तर मात्र दबावापोटी काही नेत्यांना, मंत्र्यांना, आमदारांना आणि कार्यकर्त्यांना शिंदेगटामध्ये प्रवेश करून घेतल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेले होते. परंतु शिवसेना मात्र खूप विस वास्ट आहे, विस्तारलेली आहे. महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत, गावागावापर्यंत, घराघरापर्यंत शिवसेनेचा शिवसैनिक पोहोचलेला आहे. त्यामुळे त्यांची मुळं उपटणं हे आता कुणालाही शक्य नसल्याचं संजय राऊत यांनी आपल्या बाईटमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंशी पंगा घेणं आता भाजपला, शिंदेगटाला महागात पडल्याचं दिसू लागलंय. कारण की भाजपा आता काँग्रेसयुक्त भाजपा झाली असून शिंदे गट हा शिवसेना उद्धव ठाकरे युक्त शिंदे गट अशी त्यांची अवस्था झाली आहे. दोघांचंही काहीच नाही, परंतु बाहेरून आलेल्या नेत्यांवरती जबाबदाऱ्या देऊन हे सत्तांतर करतायत आणि सत्ता चालवतायत असा आरोप देखील संजय राऊत यांनी केलेला होता. आणि तशाच प्रकारचं राजकारण या दोन पक्षांनी महाराष्ट्रामध्ये केल्याचं आपल्याला दिसतंय. आणि शरद पवारांची राष्ट्रवादी युक्त अजित पवारांची राष्ट्रवादी अशा प्रकारचं आहे, मग स्वतःचं तुमचं काय आहे असा देखील प्रश्न शिवसेनेने विचारला होता. या सगळ्या आग्रहास्तव एका साईडला सगळेच नेते झाल्यामुळे काही नेत्यांना आता म्हणावं तेवढी म्हणावं तेवढं स्थान मिळत नाहीये. सतरंजा उचलण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काम नाहीये. याच कारणास्तव या एकवीस ते एकोणीस नेत्यांनी आता आपला निर्णय बदलण्याचा घेतला आहे. परंतु सध्या महाराष्ट्रात सरकार असल्यामुळे कोणत्याही प्रकारामध्ये दबावापोटी आपल्यावरती कोणतीही कार्यवाही होऊ शकते. या कारणास्तव काही आमदार नावे सांगू शकत नाहीत. मित्रांनो, ही उद्धव ठाकरेंची ताकद सत्तेतून देखील आमदार बिना सत्तेमध्ये यायला तयार झालेत म्हणजे नक्कीच महायुतीमध्ये कोणतीतरी गडबड असल्याचं सध्या आपणाला यावरून जाणवत आहे. मित्रांनो, त्या नेत्यांची नावं जरी आपल्याला उलगड उलगडता आले नाही तर देखील जे आमदार सध्या उद्धव ठाकरेंवरती कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी करत नाही, ठाकरेंशी पंगा घेत नाहीत, ठाकरे परिवारावरती अतिशय नम्रतेने बोलतायत, त्या आमदारांची नावं आपल्याला माहीतच आहेत. हेच आमदार आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंशी जवळीकता साधतील अशी देखील शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, हेच महाराष्ट्राचं राजकारण आगामी काळामध्ये कुठपर्यंत पोहोचेल हे आपल्याला बघावं लागेल. परंतु सध्या मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे सर्वात मोठी इन्कमिंग होऊ घातली आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप मोठी भरारी घेईल का? याबद्दल आपल्या मनातील प्रतिक्रिया व्यक्त व्हा. राज्याचं राजकारण बदललंय, महाराष्ट्राचं राजकारण बदलून देशाच्या राजकारणात सत्तांतर होईल का? याबाबत देखील आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.